नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. 2 तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि 3 तारखेला मतमोजणी. याच पार्श्वभूमीवरती आपण बदलापूर शहरातील नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आज प्रभाग क्रमांक 1 वडवली या साईडला आपण जर बघत असाल तर गेल्या 2 टर्म बिनविरोधी आणि 5 वर्ष 5 जर आपण पुढचे बघत असाल कोविडच्या कालावधीमध्ये देखील ज्यांच्या हातात सत्ता होती नगरसेवक पदाची, तेच म्हणजे आपले तुकाराम म्हात्रे सर आज आपल्या सोबत असणार आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि तुम्हाला देखील आज समजणार आहे की नेमकं मतदान आपण कोणाला करायचं, कोणाला नाही करायचं. अनेक असे प्रश्नचिन्ह असणार आहे, कारण 2 टर्म बिनविरोधी आहे आणि या वर्षी आपण जर बघितलं असेल तर यावर्षी त्यांना विरोधक हा मिळालेला आहे. अपक्षांनी जे आहेत उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि यंदाच्या वेळेस काही बदल होणार आहे का या विषयावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. तर स्वागत करूया तुकाराम म्हात्रे सर यांचं.
नमस्कार.
नमस्कार. शिवसेनेच्या माध्यमातून नगरसेवक पदाचे जे आहेत उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर, यावर्षी बिनविरोध नाहीये, कुठेतरी हा रेकॉर्ड तुटलेला आहे, तर याच्यावरती आपण विशेष करून आज चर्चा करणार आहोत. सुरुवातीलाच तुमची माफी मागते, कारण भरपूर विचित्र प्रश्न आज आम्ही तुम्हाला करणार आहोत, कारण ते प्रश्न थेट जनतेतून येणार आहेत. आणि आता शिवसेना म्हटलं ती शिवसेनेवरती अपक्षांनी देखील भरपूर वेळेला बोटं उचललेली आहेत आणि ती प्रश्न आम्हाला तुमच्यापर्यंत मांडावी लागणार आहेत. तर सर्वप्रथम थोडीशी कौटुंबिक माहिती आणि शैक्षणिक माहिती जे दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी तुकाराम बारको म्हात्रे, राहणार नवीन वडवली. ह्या ठिकाणी ह्या गावात राहताना आमचं गाव एक छोटं गाव आहे, एक खेडेगाव आहे. पण आज बदलापूरमध्ये तुम्ही पाहताय की ह्याच गावातून ह्याच ठिकाणून आम्ही सर्व <clears throat> 5 भावंड, एक बहीण, आई वडील आणि कौटुंबिक 18 जणांचा परिवार आज आम्ही समाजसेवेसाठी वसा घेतलेला आहे. जी समाजसेवा आम्ही लहानपणी कौटुंबिक परिस्थिती ठीक नसताना आज लोकांमध्ये आम्ही एक चांगल्या हुद्द्यावर येऊन आज चांगली परिस्थिती असताना जर का आम्ही छोट्याशा घरात राहत होतो, आज मोठ्या घरात राहत असलो तरी लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणण्यासाठी मला आवडेल किंवा माझ्या कुटुंबाला आवडेल म्हणून आज आम्ही लोकांची सेवा करतोय.
नक्कीच. अर्थात मुलाखत सुरू करत असताना जसं की मी सांगितलं, जनतेचे प्रश्न लाईव्ह आहे, कुठली स्क्रिप्टेड मुलाखत नाहीये. शिवसेनेचे जे आहेत आपल्यासोबत पदाधिकारी असणार आहेत, उमेदवार असणार आहेत नगरसेवक पदाचे, तुम्ही नक्कीच लाईव्ह मध्ये कमेंट करा आणि आपण ते प्रश्न त्यांना थेट विचारणार आहोत. यंदाच्या वर्षी बिनविरोधी नाहीये, 2 टर्म आपण बिनविरोध म्हणून जे आहेत निवडून आलेला आहात. यंदाच्या वेळेस जे आहेत विरोधक आहेत त्यांनी उमेदवारी जाहीर केली आहे नगरसेवक पदासाठी, काही आव्हान वाटतं आहे का?
<clears throat> मला खरं तर कोणतंही आव्हान वाटत नाही, कारण बिनविरोध तर मी होतोच, 2 टर्म मी बिनविरोध झालो आणि आताही मी बिनविरोधच आहे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, ज्या कोणी माझ्यासमोर फॉर्म भरलाय त्यांचं डिपॉझिट तर नक्की जप्त होणार आहे आणि माझी जनता ठरवणार आहे की कुणाला मत द्यायची. कारण ज्या जनतेसाठी गेल्या 25 वर्षापासून वामनदादांनी केलेलं कार्य आम्ही पुढे नेत आहोत आणि त्या कार्याला जर जनता सलाम करते तर विरोधक कसले हो, मला काही फरक पडत नाही विरोधकांचा.
काय वाटतं यंदाच्या वेळेस जे आहेत विरोधकांनी युती केली, भाजपा आणि राष्ट्रवादी यांनी युती केली, यांनी युती यासाठी केली असेल का की तुकाराम म्हात्रे यांना कुठेतरी बिनविरोधी यंदाच्या वेळेस निवडणूक लढवू द्यायची नाहीये?
खरं तर आमचा मित्र पक्ष आहे भाजप आणि राष्ट्रवादी. सध्या केंद्रात सॉरी राज्यात आमची सत्ता एकत्र आहे, पण परिस्थिती काय माहिती आहे का, मला एक कळत नाही की तुकाराम म्हात्रेंची इतकी दहशत आहे बदलापूरमध्ये राजकारणात की मला घाबरून मी कोणत्या वार्डात फिरू नये म्हणून एक बलाढ्य उमेदवार तयार करू अशी त्यांची संकल्पना होती. पण माझ्यासाठी कोणी बलाढ्य नाहीये किंवा कोणी नाही, जनता ठरवणार आहे ना. अरे मी कुठे, मी तर माझ्या लोकांना सांगितलंय तुम्हाला माझ्यापेक्षा कोण चांगलं काम करत असेल तर जरूर तुम्ही त्याला मत द्या. आज लोकांना माहितीये जनतेचे प्रश्न सोडवायचे तर जनतेबरोबर जायचं असतं आणि जनतेबरोबर काम करायचं असतं. तर आज आम्ही गेल्या 20 वर्षापासून जनतेसोबत आहोत आणि जनतेचे प्रश्न जनतेत जाऊन मांडतोय, त्यांच्याबरोबर सोडतोय. घरात झोपं काढून निवडणुका लढवून किंवा कुणाच्या तरी जाऊन चिरचिर करणं, पिरपिर करणं, अहो जे माझ्या विरोधात कोणी निवडणुका लढवणार असतील ना त्यांच्याकडे त्यांची परिस्थिती बघा, काय कार्यकर्ते आहेत का, मतदार आहेत का त्यांच्यासोबत, आणि मग बोला.
यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक सांगितली जाते आणि शिवसेना पक्ष म्हणला तर सर्वात पहिले आम्ही सुद्धा बलाढ्य पक्ष आणि खूप पैसे वाटणारा पक्ष म्हणून जे आहे तुमची ओळख समाजामध्ये आहे आणि असंच बोलले जाते की प्रभाग क्रमांक 1 मध्ये तुम्ही पैशाच्या जोरावरती निवडणूक जी आहे जिंकू शकतात, काय बोलाल?
अजिबात असं काही नाहीये. माझ्या मतदारांना तुम्ही जाऊन थेट विचारा, आजपर्यंत माझे मतदार बदलापूरमध्ये एकमेव असा माझा प्रभाग आहे की आजपर्यंत एकही रुपया माझ्या मतदारसंघात वाटायला लागला नाही आणि वाटला गेला नाही आणि अपेक्षाही नाही लोकांना. अरे ज्यांचं काम रात्रंदिवस घरपर्यंत जाऊन करतो, ज्यांना रोड, लाईट, पाणी, सफाई, स्ट्रीट लाईट या सगळ्या सुविधा जर घरपोच देत असताना ते आजही आपल्याकडे ते अपेक्षा करतील का? ज्यांनी पैशाच्या जोरावर निवडणुका ज्या जिंकल्यात ना ते लोक त्या मतदारांची किंमत करतात आणि सांगतायत की शेवटच्या दिवशी आमचा खेळ मतदारांचा थेट आम्ही संपवतो. हा मतदारांचा अपमान आहे. हा अपमान आजपर्यंत आमच्याकडनं कधी झाला नाही आणि आम्ही केला नाही. आम्हाला काही मतदारांचा सुख दुःख असो तरी आम्ही त्यांच्यासोबत असतो.
शिवसेना पक्षावरती अनेक गालबोट लावले जात आहेत आणि शिवसेनाच नाही तर भाजपा पक्ष देखील, हे दोन्ही जे पक्ष आहेत घराणेशाहीमध्ये एक नंबर पक्ष मानले जात आहेत. आपल्या घरातून जरी बघितलं तर एक तिकीट जे आहे तुम्हाला मिळालंय आणि दुसरं जे आहे ते तुमच्या पत्नी जे आहेत त्या सुद्धा उषाताई म्हात्रे, त्या सुद्धा निवडणूक लढवत आहेत. तर यावरती काय बोलाल आपण? कुठेतरी सामान्य जनतेवरती याच्यावरती उमेदवारांवर अन्याय होताना वाटत नाही?
खरं तर वामनदादांनी ज्या दिवस जाहीर केलं त्या दिवशी मी सांगितलं, वामनदा मला कुठल्याही परिस्थितीत 2 सीट लढवायचे नाही, वार्ड क्रमांक 1ची सीट पण तुम्हीच लढवा पाहिजे तर, कारण राजकारण आणि समाजकारण ह्या दोन नांदीच्या एक बाजू आहेत. आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे की बाबा राजकारण एक 20% करा आणि समाजकारण 80% करा. आम्ही त्याच मताचे आहोत. जेव्हा माझ्या बायकोची उमेदवारी डिक्लेअर केली तेव्हा सांगितलं वामनदा स्थानिक कोणी असेल तर त्यांना द्या, पण प्रॉब्लेम असं होतंय की त्या प्रभागातील लोक आमच्या घरातील उमेदवार द्या असं मागतायत आणि सरळ सरळ सांगतायत की दादा नाही, तुमच्या घरातील कोणी व्यक्ती आलीत तर आमच्या इथे एक चांगल्या प्रकारचे आम्हाला एक धीर मिळेल, आधार मिळेल की आम्हाला अपेक्षा आहे की त्या ठिकाणचं डेव्हलपमेंट असेल, त्या ठिकाणचा जो विजन प्लान असतो जो म्हात्रे कुटुंबाने बनवलेला आहे, ब्लू प्रिंट म्हणतात त्याला, ती ब्लू प्रिंट एक म्हात्रे कुटुंबच देऊ शकतो असं सर्व लोकांना माहिती आहे. मग तिथला उद्यान असो, तिथला रस्ता असो, तिथली लाईट असो, पाण्याची व्यवस्था असो, हे म्हात्रे कुटुंबाशी होत नाही. म्हणून जनतेने ठरवलं आणि जनतेने मागणी केली आहे. आमच्या घरातून 5 किंवा 6 उमेदवार देण्याची आमची अजिबात इच्छा नव्हती, पण जनतेने मागणी केली की तुमच्या घरातून उमेदवार द्या, म्हणून आज जनतेच्या मागणीसाठी आम्ही घरातून उमेदवार दिले. कोणत्याही प्रकारचं घराणेशाही नाही. कारण तुम्हाला सांगतो की घराणेशाही असती तर आम्ही प्रत्येक सगळीकडे आमचीच माणसं उभी केली असती. अरे आम्हाला लोकांचे प्रश्न मांडायचे आहेत आणि लोकांचं काय म्हणणं आहे की तुम्ही या, तुम्ही प्रश्न मांडणारी लोक आहात, तुम्ही समाजसेवा करणारी माणसं आहात. तुम्हाला माहिती आहे सेवा, समाजसेवा ज्या नगरसेवकाची व्याख्या लोकांना कळली असेल ना त्यानेच हे नगरसेवक पद भूषवावं, अन्यथा ऐऱ्यागैऱ्याचं काम नाही.
दादा, आम्ही बघतोय की आता प्रचार जो आहे अनेक पद्धतीने केला जातो आहे. राष्ट्रवादी असू द्या नाहीतर भाजप असू द्या, घरोघरी जाऊन लोकांना मतदान मागतायत आणि स्वतः जे उमेदवार आहेत ते स्वतःच उमेदवारीसाठी बोलतात की आम्हाला मतदान द्या, आम्हाला मतदान द्या. परंतु आपल्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही असू द्या, वामनदादा असू द्या, ताई असू द्या, स्वतःहून कोणाच्या दारावर जाताना आम्हाला बघायला मिळत नाहीये. याबद्दल काय बोलाल?
स्वप्नाली, बघा, प्रचाराची एक प्रक्रिया असते की उमेदवारांनी प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, भेट देणं, बिल्डिंगला भेट देणं, मीटिंग घेणं, सभा घेणं हे उमेदवाराचं काम असतं. कारण लोकांचं काय म्हणणं असतं, अरे उमेदवार तर आला नाही, उमेदवार तर भेटला नाही. त्यामुळं प्रत्येक प्रक्रिया जो प्रत्येक जो उमेदवार आहे तो आपल्या आपल्या पद्धतीने पूर्ण करत असतो. पण परिस्थिती अशी आहे की कोणी कशा पद्धतीने प्रचार करावा, कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून करतो, तर आता काही लोक माझ्या समोर आहेत ना, हे फक्त बॅनर लावूनच प्रचार करतायत. म्हणजे त्यांची जी अवकात आहे ती फक्त बॅनर लावण्यापुरतीच आहे, ती जनतेत जाऊन काम करण्याची अवकात नाहीये त्यांची.
पण त्यांनी बॅनर, जसं तुम्ही शब्द काढला, त्यांनी तुमच्यावर पण प्रत्यारोप केलेले आहेत की बॅनर जे आहेत तुम्हीच खूप मोठे मोठे आणि कितीतरी लाखांचे बॅनर्स तुम्ही लावलेले आहेत बदलापूर शहरामध्ये आणि तुमचाही जोरदार प्रचार चालू आहे असं.
बघा, बॅनर लावण्याची जितकी आवश्यकता आहे ना तितकी त्याच वेळेस लावा. अहो, तुम्ही गेल्या 10 वर्षापासून बॅनर लावताय, एकही पोल सोडला नाही तुम्ही बदलापूरमध्ये. 10 वर्षापासून तुम्हाला भीती होती, तुम्ही 10 वर्षापासून तुमची जनतेमध्ये ओळख पटवण्यासाठी तुम्ही बॅनर लावता. अहो, 10 वर्षापासून जर तुम्ही खरोखर लोकांच्यात जाऊन जर काम केलं असतं ना तर आज इतके बॅनर लावायची तुम्हाला आवश्यकता वाटली नव्हती. त्या बॅनरवर मी नेहमी आवाज उठवत असतो की जनतेने उठलं सकाळी कामावर जातं की यांची थोबारं बघत जायला लागतं. म्हणून मी सांगतोय की जनतेने अशा लोकांना ना नाकारावं, कारण ह्या करोडो रुपयाचे बॅनर यांनी लावले 10 वर्षात, तर करोडो रुपये जर गरीब जनतेसाठी जर खर्च केला असता ना तर मी सांगेन माझ्यासारख्याने ना कमीत कमी 1000 मुलांचं शिक्षण चांगलं पूर्ण केलं असतं तेवढ्या पैशात.
शिवसेनेवरती असे देखील आरोप प्रत्यारोप होतच असतात की शिवसेना पक्ष जो आहे फक्त एंटरटेनमेंट करून मतं घेतात असं. आणि जर आपण विरोधी पक्ष बघितला तुमचा पक्ष, कारण आता सध्या जर बघितलं तर दोनच पक्षाचे जे जास्त चर्चा चालू आहे ते कीर्तनाचे कार्यक्रम वगैरे राबवत असतात बदलापूर शहरामध्ये, सांस्कृतिक वारसा जपत असतात. मात्र शिवसेना हा एकच शब्दात बोलायचं तर बाई नाचवणारे कार्यक्रम करतो.
शिवसेना पक्ष असं आहे ते एंटरटेनमेंट नाहीये, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. बदलापूर शहराला सांस्कृतिक वारसा मिळालेला आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम करण्याची वामनदादाची जिद्द असते आणि वामनदादा पुरेपूर आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या शहरातल्या लोकांना प्लॅटफॉर्म देत असतं. प्लॅटफॉर्म देणं तुम्हाला कळतं का? बाई नाचवणं म्हणजे प्लॅटफॉर्म देणं नाहीये. आपल्या इथून अनेक कलाकार, अनेक स्पोर्ट्समॅन्स तयार होतात प्लॅटफॉर्मवर. तुम्हाला कोणालाही सिंगिंग असेल, डान्सिंग असेल, इतर क्रीडा क्षेत्र असेल, कुणालाही प्लॅटफॉर्म दिल्याशिवाय तो माणूस, तो स्पोर्ट्समॅन या तो कलाकार पुढे जात नाही. यांची अवकात नाही प्लॅटफॉर्म द्यायची. हे लोक फक्त काहीतरी एक कार्यक्रम करणार आणि दुसऱ्यावर टीका करणार. अरे, आम्ही बालमहोत्सव करतो, त्या बालमहोत्सवमधून बाल कलाकार तयार होत आहेत. आम्ही युवा महोत्सव करतो, त्यातून बदलापूरचे कित्येक कलाकार आज सिनेमामध्ये काम करतायत, नाटकामध्ये काम करतात. यांची कीव येणार कधी यांना? तर यांच्या खिशात पैसे आहेत की नाहीत माहिती नाही. अशा वेळेस हे लोक कार्यक्रम करायला तयार नसतात आणि वरून जो करेल त्याच्यावर टीका करायचे. आम्ही कोविडमध्ये लोकांचं काम केलं, यांची टीका काय? अरे कोविड काय सांगण्यासारखं आहे? अरे साल्या हो, तुम्ही जिवंत आहेत म्हणून आज बोलताय. तुमच्या शेजारी विचारा, जे मृत्यू पडलेत ना त्या लोकांना विचारा, त्यांच्या घरात जे आज वारसा नाही ना त्यांना विचारा की कोविडच्या वेळेस भयंकर परिस्थिती असताना तुम्ही कुठेतरी फार्म हाऊसवर, तुमच्या घरात कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसलं होतं, तुम्ही लोकांना घरात पण घेत नव्हतं. एकमेव म्हात्रे कुटुंब होतं, रस्त्यावर उतरून आम्ही लोकांची सेवा केली. घरात मोठा भाऊ वारला, वडील वारले, तरी आम्ही रस्त्यावर उतरून लोकांची सेवा थांबवली नाही. आणि इतकी तुमच्यात धमक नव्हती, इतकी तुमच्यात ताकद नव्हती, आणि वरून हाच प्रश्न तुम्ही आम्हाला विचारता, तुम्ही काय उपकार केले का? अरे उपकार करण्याची वेळ होती, तुम्ही उपकार करायसाठी तुमची पात्रता नाहीये, तुमची लायकी नाहीये. आज जर का त्यावेळेस आम्ही तुम्ही सेवा दिली नसती ना तर तुम्ही सुद्धा जिवंत नसता.
अतिशय गंभीर परिस्थिती खरं तर त्या टायमाची होती कोविडच्या वेळेस, परंतु अनेक वेळा विरोधकांकडनं देखील अशी चिखलफेक केली जाते की कोविड जो आहे तो सर्वसामान्य जनता देखील त्यावेळेस रस्त्यावर उतरून जे आहे कामं करत होती. बदलापूरकरांनो, सर्वच तुमच्या प्रश्नांची जी उत्तरं आहे आपण थेट विचारत आहोत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजणार आहे की योग्य उमेदवार कोण आणि तुम्हाला कोणाला मतदान जे आहे ते करायचंय. सर, काही बदलापूर शहरातला आता असा विकास राहिला आहे का आपला प्रभाग क्रमांक 1 मध्ये, जो आपण जर नगरसेवक परत एकदा संधी दिली बदलापूरकरांनी तर तो विकास करणार आहात?
स्वप्नाली, माझा प्रभाग जो आहे ना तो साधारणतः 3.5 किलोमीटरचा भौगोलिक आहे, पण त्या प्रभागात जवळजवळ 5 किलोमीटरची जागा आहे आणि खूप सारी जागा अशी आहे की तिकडे विकास करण्यासाठी आता तुम्ही बाळासाहेब ठाकरे स्मारक बघत असाल, 51 एकरचा पार्क आहे. तो 51 एकरचा पार्क करायला गेलो तो हजारो करोडो रुपये लागतील. तो लगेच होणार आहे का? नाही होणार. तो प्रत्येक टप्प्या टप्प्यावाईज तो विकास होणार आहे. माझ्या इथे मोठं स्टेडियम बनवणार आहे. शरदचंद्र पवार साहेब यांनी मागे एक स्टेडियमची संकल्पना आणली होती. इथेच आमच्या गावाच्या बाहेर जवळजवळ एक 26 एकर जागा आरक्षित आहे, ती सुद्धा आमची स्टेडियमसाठी त्या ठिकाणी मागणी, ते सुद्धा होईल. ही सगळी विकासाची कामं आहेत, ही काही दिवसांनी असती असती तुम्हाला होताना दिसतील आणि नक्की ती कामं ज्या दिवशी इथं पूर्ण होतील ना त्या दिवशी तुम्हाला गर्वानी नक्कीच आमचा प्रभाग बघायला यावं लागेल आणि म्हणावं लागेल. जसं आज आम्ही एक शिवमंदिर तलाव जो आमच्या इथे बाजूला आहे तो तलावाची जशी आम्ही पुनरुत्थान केलेली आहे, स्वतःच्या खर्चाने 80 लाख रुपये खर्च करून त्या तलावाला जीवनदान दिलंय. जिथं 3.5 फूट पाणी राहत होता आज 14 फूट पाणी राहतं. आणि पुन्हा खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी त्या तलावासाठी 9.5 कोटीचा निधी दिलाय. अतिशय चांगला स्पॉट बनवणार आहे आणि तुम्हाला खरोखर त्या तलावावर येण्यासाठी भाग पडणार आहे. तर तिथे ना मी 54 मीटरचा एक फाउंटन बनवणार आहे आणि त्या आतमध्ये तलावात फिरण्यासाठी बोटिंग सुद्धा बनवणार आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला गर्व वाटेल ज्या दिवशी ती कामं पूर्ण होतील त्या दिवशी तुम्हाला नक्कीच विरोधक असो या जवळचा असो या कोणी असो त्यांना नक्की त्यांची मुलं बाळं घेऊन ना त्या ठिकाणी फिरायला यावं लागेल.
एक नसून तीन तीन विरोधक दिलेले आहेत या ठिकाणी. एक पहिले त्यांना एक मिळत नव्हता विरोधक, आपण बघितलं असेल, पण ऐन वेळेवरती तीन तीन जणांचे जे तुमच्या विरोधी आता बघायला मिळत आहेत. तर बाकीच्या रोहन किंवा प्रभाकर पाटील एक आहेत, तर ते चालू आहे त्यांचा प्रचार, पण बाकीच्या दोघांबद्दल काय बोलाल?
मला काही कुणाबद्दल बोलायचं नाही. आयात आणलेले उमेदवार आहेत माझ्या वार्डात. माझ्या वार्डात जो कोणी उभा आहे त्याला स्वतःला मतदान नाही माझ्या वार्डात. आणि जे काय दुसरे 2 उमेदवार आहेत, मला 2 नाही अजून 4 उमेदवार दिले तर मी सांगितलं ना, अरे मी नाही ठरवणार, माझी जनता ठरवेल की मला पास करायचे की नापास करायचे. मी जनतेच्या हातात कौल दिलेलं आहे. कारण मी जर इतकी जनतेची सेवा करून तुम्हाला मेडिकल सुविधा असो, ॲडमिशन असो, मुलांच्या शैक्षणिक काम असो, अनेक कामं आहेत. माझ्या पुस्तकेमध्ये मी 440 कामं केलेली आहेत, अशी माझी पुस्तके बनवलेली आहे. एकदा लोकांनी ते वाचावं आणि ठरवावं कुणाला मतदान करायचंय. कारण जे कोणी विरोधक म्हणताना माझ्यासाठी तर कोणी विरोधकच नाहीये.
त्यांनी आजमावं त्यांचे नशीब, त्यांना कळेल. त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्यावर माहिती पडेल की तुकाराम म्हात्रे कौन है और किस पत्थर से टक्कर लिया, वो भी तो पता चलेगा.
तुम्ही असं ठरवलंच आहे का की तुम्ही यंदाच्या वर्षी जरी विरोधक असले तरी डोळे मिटून बिनविरोधीच निवडून येणार आहात? असं वाटत नाही काही धक्का बसेल?
मला धक्क्याची काही संबंध येत नाही, कारण मी तेच सांगितलं, माझी जनता जनार्दन आहे. अरे ज्यांच्यासाठी रात्रंदिवस जे मी काम करतो, पाणी नसेल तरी मी फोन करतो, लाईट नसेल तरी फोन करतो, रस्त्याचे कामं संपलेली आहेत, ओव्हरलाईटचं आता आम्ही काम करतोय, दिवाबत्तीचं काम करतोय, सफाईचं काम करतो. इतकं काम करून जनता जर मला नाकारणार असेल तर मी त्यांच्यावर सोडवले ना.
बदलापूरकरांनो, 2 तारखेला मतदान जे आहे ते कोणाला करणार आहात हे तुम्ही ठरवतच असाल. आता आपण जर बघितलं की 2 टर्म जे आहे बिनविरोधी नगरसेवक म्हणून निवडून आलेले तुकाराम म्हात्रे, आज यांच्यापुढे 3-3 उमेदवार जे आहेत विरोधी पक्षाने उभे केलेले आहेत. मात्र तरी सुद्धा त्यांचं ठाम मत आहे की त्यांची जनता जी आहे ती त्यांनाच निवडून देणार आहे असं. तर काय सांगाल जनतेला? अर्थात आता जनता तुम्हाला बघते आहे, काय बोलाल?
मी देखो रोज ना जनतेत जाऊन जनतेचे प्रश्न मांडत असतो, विचारत असतो. मी तुम्हाला आज सगळ्या प्रेक्षकांना सांगतो, माझ्या डिक्शनरीमध्ये 3 स्वप्नाली शब्द नाहीत, बघतो, करतो, सांगतो. हे मी कधीच माझ्या जनतेला सांगत नाही. माझं काम, माझ्या जनतेने एक मला ब्रीदवाक्य दिलंय, दादांचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. त्यामुळे मी जनतेला कधीच बघतो, करतो, सांगतो करत नाही. लगेच फोन उचलायचा, लगेच प्रश्न मांडायचा, लगेच विषय त्यांचा मार्गी लावायचा आणि मग त्या कार्यकर्त्याचा फोन ठेवतो. तोपर्यंत मी गप्प बसत नाही. ही माझी कामाची पोचपावती आहे. असं असताना मला विरोधक विरोधक काही फरक नाही पडतो. निवडून येऊ द्या, अजून 4 जणांनी उभे राहावा आणि कळू द्या त्यांना जनतेची सेवा काय असते. आम्ही जनतेच्या कोणत्याही डोक्यावर खापर फोडत नाही. काही लोकांनी मागे जेव्हा पडले ना तेव्हा लोकांच्या घरावर लाता मारल्या जाऊन विचारा त्यांना.
ते विरोधक तुमच्यावर अशा देखील टीका करतात की वडवलीचा रस्ता जाऊन बघा आणि मग ठरवा त्यांना वोटिंग करायची की नाही, अंधारात रस्ता असतो, जाताना त्रास होतो, त्याबद्दल आपण काय बोलाल?
या त्यांना सोबत घेऊन कधी तुम्ही पत्रकार आणि दाखवा किती लाईट्स बंद आहेत. एक प्रभाग असा आहे की मी जनतेसाठी आवाज उठवण्यासाठी ना, मी जनतेने तक्रार करेल तेव्हाच उठवेन असं कधीच नाही. माझा एक लाईट बंद असेल ना तरी मी रोज माझा त्या ठेकेदाराला फोन असतो, इथला लाईट बंद का, ताबडतोब चालू करा. MSCBची लाईट गेली का, बंद लाईट घेतलीये, लगेच कॉल असतो. वॉटर सप्लायमधून पाणी नाही आला का, पाणी नाही आला, ह्याची प्रश्न उत्तरं मी विचारत असतो अधिकाऱ्यांना. अहो माझं एकच दरार आहे, अधिकाऱ्यांवर इतकी वचक आहे काम करण्याची की तुकाराम दादाचा फोन गेल्यानंतर जेव्हा आमचं कामाची पद्धत वेगळी जी तुमच्या माध्यमातून मी नाही सांगू शकणार, माफ करा, पण जेव्हा काम करतो ना तेव्हा अधिकारी डायरेक्ट सांगतो, अरे कशाला तुम्ही दादांना कंप्लेंट करताय, डायरेक्ट आम्हाला फोन करायचा ना. आमची जनता काय बोलते, सीधी घी उंगली से नहीं निकलता तो टेढ़ी करना पड़ता है, इसलिए टेढ़ी अगर उंगली करना है तो तुकाराम दादा एक ही उपाय है.
क्या बात आहे. म्हणजे बदलापूरकरांनो आता काय बोलणार, सर्व काही जे आहे ते तुमच्याच पुढे आहे. आणि प्रभाग क्रमांक 1 मधून मग यंदाच्या वर्षीही आपल्याला तुकाराम म्हात्रे यांचाच चेहरा बघायला मिळतो आहे का, की त्याचबरोबर आता नुकतीच जी युती झालेली आहे भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये त्यांच्याच माध्यमातून प्रभाकर पाटील जे आहेत ते देखील बघायला मिळत आहेत. आणि अजून 2 जे चेहरे आहेत, अजून 2 नवीन चेहरे आहेत, तर त्यांची तर गिनती देखील करत नाहीये तुकाराम दादा. तर काय वाटतं नेमके त्यांचे चेहरे बघायला मिळतील का यंदा? बदलापूरकरांना बदल हवा आहे काय? बघा, म्हात्रे जितेंद्र आणि त्यानंतर वझे अक्षय मोहन आणि प्रभाकर पाटील हे 3 दुसरे जे चेहरे आहेत ते आपल्या दादांसोबत विरोधक म्हणून बघायला मिळत आहेत. त्यांनी तर सांगितलंय की यंदाच्या वर्षी देखील बिनविरोधी म्हणूनच ते निवडून येतील असं. पण तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बोलणार अजून?
स्वप्नाली, मी आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर मला कळलं की मला विरोधक का देत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुकाराम म्हात्रेला जर फ्री सोडला तर तुकाराम म्हात्रे बदलापूरच्या 8-10 सीट शिवसेनेच्या काढू शकतो. इतकी माझी दहशत आहे, इतकी माझी भीती वाटते विरोधकांना. विरोधी पक्ष नाही म्हणणार मी त्यांना, ते मित्र पक्ष आहेत आमचे, पण त्यांना इतकी भीती आहे. तुम्हाला सांगतो, मी एक महिन्यापासून त्यांच्या गोट्यात ऐकतो, माझेही काही हितचिंतक आहेत त्यांच्याबरोबर, ते एक महिन्यापासून त्यांचं चालू आहे की तुकाराम म्हात्रेला हे वार्ड क्रमांक 1 मध्ये कसं पॅक करायचं ह्याचं प्लॅनिंग करत होते. मी सांगेन, अरे मला काय प्लॅनिंग करू नका, तुमच्या तुमच्या इथे काय चाललंय ते बघा. मी रोज आहे ना 10 वार्डात रोज फिरतो आणि रोज फिरणार आहे शेवटच्या दिवसापर्यंत. तुम्ही त्याची चिंता नका करू. जे 10 नगरसेवक निवडून आणायचे आहेत ना ते जरूर तुकाराम म्हात्रे आणेल, जरूर त्यांच्या पाठीशी उभा असेल, तुम्ही त्याची चिंता नका करू. मला कितीही पॅक करण्याचा प्रयत्न केला, मला तर हे पण सांगितलं एका विरोधी पक्षाने की त्यांच्याकडे काहीतरी पैशाची मागणी केली लोकांनी की मला अमुक अमुक पैसे द्या, कोण 50 लाख मागत होते, कोणी 1 कोटी मागत होते, की तरच आम्ही तुकाराम म्हात्रेंच्या विरोधात उमेदवारी भरू. आणि ती उमेदवारी नक्की या लोकांनी पैशासाठी भरलेली आहे, बाकी काय, कारण पक्षाकडनं पैसे घ्यायचे आणि उमेदवारी लढवायची हे तर आमच्या जनतेने नाही शिकवलं आम्हाला. आम्ही तर जनतेत थेट जाऊन बोलतोय.
दादा, हा एकच असा वॉर्ड असेल की ऐन वेळेवरती 3-3 विरोधक यांना उमेदवार यांना मिळाले विरोधी म्हणून उभं करण्यात.
अहो, मला तेच सांगतोय, त्यांच्याच पक्षातल्या काही लोकांनी येऊन सांगितलं की दादा तुमच्याविषयी खूप काही षडयंत्र रचतंय. म्हटलं कसलं, माझ्यासाठी काही आव्हान नाहीये. नाही म्हणे की तिकडे फार पैशाची मागणी चालू आहे विरोधकांची की आम्हाला पैसे द्या, आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरतो. म्हटलं वा, चांगली गोष्ट आहे, जर का पैसे घेऊन लोक जर माझ्या वार्डात उभे राहण्यासाठी असतील तर नक्की उभे राहू दे, स्वागत आहे त्यांचा.
म्हणजे आपण जो वॉर्ड आतापर्यंत बघत होतो की ज्या ठिकाणी फक्त एकच तुकाराम म्हात्रे आहेत त्या ठिकाणी 2-2 3-3 उमेदवार आले, नेमके आले कसे हे देखील विचार करण्याची गोष्ट आहे. दादा, एकच तुम्ही विषय काढलाच म्हणून विचारतो, काय वाटतं त्यांनी प्रभाकर पाटील यांनाच का त्या ठिकाणी उभं केलं असेल? त्यांना दुसऱ्या साईडने पण ते उभे करू शकत होते, मग त्यांनी ऐन वेळेवरती एक नंबरमध्ये घेऊन त्यांना कुठेतरी शंका नाही वाटत आहे का, जर समजा त्यांची उमेदवारी हे झाली, देव न करो असं हो, परंतु समजा जर त्यांना नाही मिळाली नगरसेवकपदाची उमेदवारी तर हे पण गेलं आणि ते पण गेलं, असं नाही होणार का?
हे बघा, तेल नाही तूप नाही अशी गोष्ट त्यांची आहे. जर का त्यांना उमेदवारी दिली मग तुम्ही भाजपचा कॅन्डिडेट अपक्ष का भरला? जर राष्ट्रवादी आणि भाजप ही युती होती, बरोबर आहे, पहिले भाजपला ही सीट सोडली होती, मग भाजपच्या मुलाला तुम्ही अपक्ष का भरला? राष्ट्रवादीची सीट जर पाटलांना दिली तर मग पाटलांच्याच विरोधात अपक्ष फॉर्म का भरला? याचं उत्तर तुम्ही द्या ना मला. कारण तुम्हाला पुन्हा उबाठाचा पण कॅन्डिडेट एक पाहिजे होता, तो पण तुम्ही वालवलीला दिला. मग तो तुम्ही देताना तुम्ही जर सगळ्या तुमच्या बाजूनी चारी बाजूला युती होती, मग युती असताना तुमच्याच युतीतल्या पोरांनी जर का अपक्ष फॉर्म भरतात, याचा अर्थ त्यांना विचारा की बाबा त्याला का अपक्ष फॉर्म भरायला लावला तुम्ही?
खूप झोल आहे, एकदम गोलमाल आहे सर्व. तुम्हाला काय वाटतंय तेही सांगत चला. थांबूया इथे. काही अजून प्रश्न आपले जनतेला? काही
जनतेला एकच विनंती करेन, बाबा हो, वार्ड क्रमांकामधून तुकाराम म्हात्रे, गौरी वाघ आणि विनाताई म्हात्रे थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. तुम्हाला विनंती आहे की तुकाराम दादा तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करतोय. आज तुमची वेळ आहे की जे काही हे लोक मीडिया मला विचारते विरोधक, हे माझ्यासाठी विरोधक नाही, यांना तुम्ही त्यांची जागा दाखवून द्या आणि यांना तुम्ही डिपॉझिट जप्त कराल इथे मला खात्रीच आहे. फक्त यांच्या पक्षालाही कळू द्या की यांची अवकात काय.
तर बघूया 2 तारखेला नेमकं बदलापूरकर कोणाला विजयी करतात आणि 3 तारखेला मतमोजणी होईल. तर बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह यंदा बदलापूरकरांना नवीन चेहरा पाहिजे आहे की तोच चेहरा ज्याने बदलापूरकरांचा कित्येक दिवस प्रभाग क्रमांक 1 मध्ये साथ दिलेली आहे, त्या चेहऱ्याला बदलापूरकर संधी देत आहे, बघणं गरजेचं ठरणार आहे. धन्यवाद.